सर, एका साईडला Online शिक्षण पद्धती चालू झालेली आहे. आपण या Online शिक्षण पद्धतीकडे कसं पाहता?
हा, अर्थात युरोप सारख्या, अमेरिकेसारख्या किंवा अन्य पुढारलेल्या राज्यासारख्या, राष्ट्रासारख्या या विज्ञान तंत्रज्ञानाच्या बाबी भारताकडे अल्प प्रमाणामध्ये आहेत.
हं. हं. हं.
त्या आता नुकत्याच सुरू झालेल्या आहेत.
हो. हो.
इंटरनेटचं जाळं अजून विणायला तेवढा असा अवधी नाहीये खरं आपल्याकडे, पण तरीही आता आपण काही अंशी या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये Online शिक्षण धोरणाची अंमलबजावणी करणार आहोत.
हो. हो, हो. हं, हं.
काही राज्यांनी Online शिक्षण धोरण राबवलेलं आहे.
हो.
काही शिक्षणाचे कोर्सेस, काही विद्यापीठाचे शिक्षण कोर्सेस हे ऑनलाईन सुरू झालेले आहेत.
हो. हो.
परंतु अशी खूप शहरं, गावं महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये आहेत की जिथपर्यंत इंटरनेट पोहोचलेलं नाही.
हं. हो. बरं.
म्हणजे त्या रिमोट एरियामधल्या विद्यार्थ्याला शिक्षण घेण्यासाठी त्याला मुंबई, पुणे किंवा दिल्ली, कलकत्ता या ठिकाणी त्याला जावं लागू नये म्हणून तर ही Online शिक्षण व्यवस्था सुरू झालेली आहे.
हो. हो. हो.
पण ते इंटरनेटचं जाळं न पोचल्यामुळं अजूनही त्या भागामध्ये लोक हे या ऑनलाईनच्या युगामध्ये सुद्धा
हो. हं, हं. हं, हं.
ते वंचित राह राहत आहेत. आता खरं यातला मुद्दा असा आहे की Online शिक्षण व्यवस्थेने
हो. हं.
ज्ञान देण्यामध्ये, ज्ञान घेण्यामध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत का?
हं.
तर निश्चित काही प्रॉब्लेम्स आहेत.
हो. हो.
Online शिक्षण व्यवस्था ही साधारणतः एकेरी राहते. तिथे प्रश्न विचारण्याची किंवा पारंपरिक पद्धतीने आपण जसं जेव्हा प्रश्न पडला तेव्हा तो लगेच वर्गात शिक्षकांना विचारतो, हातवर करतो, बॉडी लँग्वेज आपली काम करते.
हो.
त्या बॉडी लँग्वेज मधनं सुद्धा आपल्याला काही गोष्टी शिकता येतात.
हो.
शिक्षकाच्या नजरेतून आपल्याला काही गोष्टी शिकता येतात आणि विद्यार्थ्यांच्या नजरेतून सुद्धा शिक्षकाला विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काय प्रश्न आहेत याची उत्तरं शोधता येतात आणि त्या पद्धतीने आपल्या लेक्चरची धाटणी बदलवता येते.
हं, हं. हं, हं. हं, हं. हो.
ऑनलाईन व्यवस्थेमध्ये या प्रकारची काही लॅकुना निश्चितच आहेत.
हो. हो.
अर्थात जे फोर्स चाललेला आहे तो फोर्स तुम्हाला किती रोखणं शक्य आहे, किती त्याला समजून घेणं शक्य आहे, यावर ते अवलंबून आहे.
हं, हं. हं, हं. सर, Online शिक्षण पद्धती एका साईडला विकसित होत आहे, दुसऱ्या साईडला बाजारो क्लासेस पण निर्माण होत आहे. यातून गरिबाची मुलं ही मागं पडत चाललेली आहे का शिक्षण क्षेत्रातून? आणि दुसरा मुद्दा त्याला चिकटून असा आहे की ह्या ऑनलाईन आणि बाजारू शिक्षण पद्धतीत पद्धतीत आणि क्लासेसमध्ये श्रीमंताची, नोकरदार वर्गाची, मध्यम वर्गाची मुलं दिसून येतात का?
बरोबर आहे. हे आत्ताच्या गेल्या वीस वर्षामध्ये किंवा जागतिकीकरणानंतर आपल्याला ज्या सरकारी शाळा आहेत, ज्या सरकारी शाळा फ्रीमध्ये आहेत, तर त्या सरकारी शाळामधून गळतीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि खाजगी शाळांकडे ते प्रमाण शिक सरकलेलं आहे.
हो. हम्म, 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 हम्म.
विशेषतः शहरांमध्ये जो मध्यम वर्ग तयार झाला, जो नवभांडवल वर्ग तयार झाला, तर त्यांनी आपली मुलं खाजगी शाळामध्ये टाकायला सुरुवात केली आणि खाजगी शाळामध्ये जो झगमगाट त्यांनी जो दिखाऊपणा दाखवला त्याला भुलल्यामुळे सुद्धा अनेक प्रकारचे पालक हे खाजगी शाळांकडे वळलेले आहेत.
हो. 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 हो.
आता याचं कारण काय की ते गरीब घरामध्ये राहणाऱ्या मुलांना टाय, कोट, बूट, वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे ड्रेस, वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या डब्याला खाद्यपदार्थ देणे, या प्रकारची खाजगी शाळांची डिमांड हे गरीब पालक सहन करू शकत नाहीत किंवा पुरी करू शकत नाहीत.
हो. हो.
दर महिन्याला त्यांची फी, त्यांची वार्षिक फी, त्यांचे वेगवेगळे फंक्शन्स असतात, इमारत निधी असतो, अमका निधी, तमका निधी, अमका डे तमका डे असतो, टाय डे वगैरे वगैरे, अशा अनेक प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमामधून सुद्धा या खाजगी शाळा, खाजगी विद्यालये पालकाकडून फी उकळत असतात.
हम्म. हा.
मग फी देणारा जो पालक आहे तोच त्या खाजगी शाळांकडे वळतो आणि गरीब शाळामध्ये शिकणारे गरिबांचे जी मुलं आहेत ही अधिक अधिक पुन्हा सरकारच्या नाकर्तेपणामुळे बाहेर ढकलली जाण्याची शक्यता आहे.
हो. हम्म, हम्म,
त्याच्यामुळे फी खूप वाढलेली आहे. खाजगी शाळे, खाजगी क्लासेसचं मी नाव नाही घेणार आहे, परंतु अनेक क्लासेसमध्ये चौथीला फी एक लाख रुपये आहे, दहावीला फी लाखो रुपये आहे.
हम्म, हम्म. हा.
काही कोटा नावाचं जे शहर आहे भारतामध्ये जिथं नीटचा अभ्यास करायला किंवा जेईचा अभ्यास करायला मुलं जातात, लाखाच्या घरामध्ये फी आहे आणि दर दोन चार दिवसांनी, दर आठवड्यानी एक आत्महत्या सुद्धा आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो.
ही जी स्पर्धा वाढलेली आहे मुलांची, ही स्पर्धा अत्यंतिक जीवघेणी आहे.
बापरे. हो.
या खाजगी शाळेमध्ये दररोज टेस्ट होती, त्या दररोजच्या होणाऱ्या टेस्टचा ताण सहन न झाल्यामुळं हे विद्यार्थी आत्महत्येकडे वळतायत.
हो. हो.
ही मोठी चिंतनीय बाब आहे. हे खाजगी शाळेवाल्या, खाजगी क्लासवाल्या, प्रायव्हेट लोकांच्याकडे वळलेल्या पालकांनी लक्षात घेण्याची आवश्यकता आहे की आपल्या मुलाच्या मनावर किती ताण द्यायचा, स्पर्धा किती वाढवायची, किती टक्क्याची अपेक्षा करायची, का करायची.
हम्म. हो. हो हो. हो.
आपण आपल्या मुलाच्या आयुष्यासाठीच प्रयत्न करतो आहोत, पण जर तोच मुलगा किंवा ती मुलगी जर राहणार नसेल जगामध्ये या ताणतणावाच्या दायऱ्यात जर ते टिकणारी नसेल तर तुम्ही असं का करता?
हम्म, हम्म.
पालकांना प्रश्न पडला पाहिजे की या प्रकारच्या स्पर्धेमध्ये आपण आपल्या मुलाला झोकून देणे म्हणजे त्याला आत्महत्येच्या स्पर्धेत झोकून देण्यासारखं आहे.
हो.